आज आपण उन्हाळ्यासाठी खास फुटाण्यांपासून एक तिखट आणि एक गोड असे दोन मस्त हेल्दी पदार्थ करणार आहोत. तिखट पदार्थांमध्ये अगदी 10 मिनिटात होणारं मस्त चवीचं टोमॅटो ऑम्लेट करणार आहोत आणि गूळ फुटाण्यांचा वापर करून अगदी 5 मिनिटात होणारे असे पौष्टिक आणि मस्त चवीचे लाडू करणार आहोत. गूळ फुटाण्यांना सुपरफूड म्हणतात. फुटाणे पौष्टिक असतात, शिवाय थंड असतात, म्हणूनच उन्हाळ्यामध्ये आपण आज हे दोन पदार्थ करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फुटाण्यापासून म्हणजेच रोस्टेड चना किंवा आपण चिवड्यामध्ये ज्या डाळवं वापरतो त्या डाळव्यापासून आपण दोन मस्त पटकन होणारे पदार्थ करणार आहोत. एक तिखट आणि गोड असे दोन पदार्थ आहेत. तर तिखट पदार्थ करायला साधारण 10 ते 15 मिनिट लागतात, नाश्त्याचा पदार्थ आहे, आणि गोड पदार्थ करायला अगदी 5 मिनिट लागतात. तर अगदी सोपे आणि पटकन होणारे हे दोन्ही पदार्थ आहेत, खूप पौष्टिक आहेत. तर करायला घेऊया. तर पहिल्यांदा आपण तिखट पदार्थ टोमॅटो ऑम्लेट करूया. मेजरिंग कपने मोजून 1 कपभर फुटाणे मी एका मिक्सरच्या भांड्यात घातले आहेत. याची आपण पावडर करून घेऊया. तर मिक्सरमधून मी याची पावडर करून घेतलेली आहे. याला सातूचं पीठ म्हणतात. तुम्हाला रेडीमेड सातूचं पीठ मिळालं तर तेही तुम्ही वापरू शकता. आता यात मी अर्धा वाटी रवा घालते. इथे मी जाड रवा घेतला आहे, पण जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतले आहेत ते घालते. यामध्ये 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडं अर्धा चमचाभर जिरं घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. या सगळ्याची आपण पेस्ट करून घेऊयात. ही पेस्ट आपण डाळीचं पीठ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, तेही यात घालते. आता यात काही मसाले घालते. पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, फक्त रंगासाठी घातली आहे. असे आपण 2 मिरच्या यात वाटलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालू आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे आपण पातळ करून घेऊया. हरभरे भाजले की फुटाणे बनतात, पण फुटाणे हरभऱ्यांपेक्षा पचायला खूप हलके असतात. फुटाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, भरपूर iron, calcium, folic acid, phosphorus अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे हाडांसाठी, रक्तवाढीसाठी, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी फुटाणे खाणं अगदी फायदेशीर आहे. तर यामध्ये पाणी घालून मी याचं असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे रवा फुलण्यासाठी आपण 15-20 मिनिट हे बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे रवा छान फुलेल. तर साधारण 15-20 मिनिट हे मी बाजूला ठेवून दिलं होतं. रवा आता व्यवस्थित फुलला असेल, पीठ आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. मध्ये अजून आपल्याला पाणी घालावं लागणार आहे, पण त्याआधी आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊया. त्यामध्ये मी 2 बारीक चिरलेले कांदे घालते आणि 1 वाटीभर कोथिंबीर घालते. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे याची चव अगदी मस्त येते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे आपण थोडं पातळ करून घेऊया, कारण आपल्याला डोस्याच्या पिठापेक्षा थोडं पातळ पीठ करायचं आहे. आता हे टोमॅटो ऑम्लेट आहे म्हणून यामध्ये मी 2 टोमॅटो घातले आहेत, 2 कांदे घातले आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे. पण यापेक्षा तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडं गाजर किसून घालू शकता. मेथीचा फ्लेवर आवडत असेल तर थोडी मेथी घालू शकता, पालकही चिरून घालू शकता. तर साधारण इतपत पातळ हे पीठ मी करून घेतलेलं आहे. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल घालून व्यवस्थित पसरवून घेऊया. आता यावर 1 ते 1.5 पळी आपण केलेलं पीठ घालूया. तवा मध्ये जास्त तापतो म्हणून सुरुवातीला कडेला पीठ घातलेलं आहे आणि मग मध्ये पीठ घालते. एक चमचाभर तेल कडेकडेनी आणि थोडं मध्ये सोडून घेऊया आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे टोमॅटो ऑम्लेट खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. साधारण 2-3 मिनिट झालेले आहेत. खालच्या बाजूने व्यवस्थित झालं आहे का चेक करूया. अगदी व्यवस्थित सुटलं आहे. येस, एका बाजूने मस्त कुरकुरीत भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने असंच भाजून घेऊया. पण आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे. दुसऱ्या बाजूने झालं आहे का तेही चेक करूया. तर दोन्ही बाजूनी हे टोमॅटो ऑम्लेट अगदी मस्त भाजलं गेलेलं आहे. अगदी झटकीपट असं आपलं हे फुटाण्याचं टोमॅटो ऑम्लेट तयार झालेलं आहे. हे टोमॅटो ऑम्लेट तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. गरम गरम तर मस्त कुरकुरीत लागतं, गार झाल्यावरही छान लागतं. लगेच वळूया आपल्या गोड पदार्थाकडे, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता अगदी झटकीपट फुटाण्यांचे लाडू करूया. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी 1 कपभर फुटाणे घेतलेले आहेत आणि यामध्ये पाववाटी बदाम घालते. बदाम घालणं ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालू शकतात. याची आता आपण पावडर करून घेऊया. मिक्सरमधून फुटाणे आणि बदामाची पावडर करून घेतलेली आहे. ती थोडी पावडर एका बाउलमध्ये काढते आणि थोडी पावडर मिक्सरमध्येच ठेवते, कारण या मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला गूळ फिरवून घ्यायचा आहे. 1 कप फुटाण्यांसाठी मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. असा थोडा फुटाण्यांच्या पावडरसोबत फिरवून घेतला की मिक्सरला गूळ चिकटणार नाही. गूळही मिक्सरमधून मी फिरवून घेतलेला आहे. इथे मी पाव कप साजूक तूप घेतलेलं आहे. या तुपापैकी सुरुवातीला अर्ध तूप मी घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लागेल तसंच तूप पुन्हा मी नंतर घालीन. यामध्ये पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते. आता सगळं हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पीठ अजून बरंच कोरडं आहे, त्यामुळे हे उरलेलं तूपही मी यामध्ये घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गूळ आणि चणे एकत्र खाल्ल्याने आपल्याला बरेच फायदे होतात, म्हणूनच आज आपण असे सोपे पटकन होणारे लाडू करतोय.
तूप संपूर्ण मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बघूया लाडू वळला जातोय का. मी खूप जास्त मोठे लाडू करत नाही आहे, साधारण लिंबा इतके लाडू करते. लाडू अगदी सहज वळला जातोय. एक वाटी फुटाण्यांसाठी आपण अर्धा वाटी गूळ आणि पाव वाटी तूप वापरलेलं आहे. लाडू जर अगदी सहजासहजी वळला नाही गेला तर एखाद चमचाभर तूप तुम्ही वरून टाकू शकता. तर इथे आपला एक लाडू तयार झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते. या संपूर्ण प्रमाणात आपले 13 लाडू झालेले आहेत. 2 लाडू मुलांनी करता करताच खाल्ले. यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. लाडू अगदी परफेक्ट होतो. लहान मुलांनाही अगदी सहज करता येतील असे हे लाडू आहेत. मुलांना सुट्ट्या लागल्या की काय द्यायचा हा मोठा प्रश्न असतो. अशा वेळेला असे हे झटपट होणारे लाडू तुम्ही नक्की देऊ शकता. तर आज आपण केलेले हे दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.